सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
कजगाव तालुका भडगाव या ठिकाणी प्रभू श्रीराम मंदिरांच्या प्राणप्रतिष्ठा निमित्तानं कजगाव येथे बस स्टॉप परिसरात भव्य असे व्यासपीठ उभारण्यात आले होतं व प्रभू श्रीरामांची भव्य अशी मूर्ती ठेवण्यात आली होती. यावेळी कजगाव येथील सरपंच रघुनाथ विठ्ठल महाजन यांच्या हस्ते भगवान श्रीराम यांची पूजा करण्यात आली व ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. या गावामध्ये प्रत्येक गल्ली व चौकात महिलांनी सुशोभित अशा रांगोळ्या काढून सुंदर असे देखावे तयार केले. यावेळी गावातील सर्व समाज व असंख्य भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होते. अयोध्येत होत असलेल्या श्रीराम मंदिराच्या उद्घाटनाच्या निमित्तानं कजगाव येथे असंख्य भाविक भक्तांनी महाप्रसादाचे देखील आयोजन केले होते. ऋषीबाबा चहा स्टॉलचे मालक श्याम सोनार यांच्याकडून सर्व भाविक भक्तांना यावेळी चहा पाणी करण्यात आला. कजगाव मेडिकल असोसिएशनच्या वतीनं आज या ठिकाणी श्रीराम प्राणप्रतिष्ठाच्या निमित्तानं रुग्णांना मोफत सेवा देखील देण्यात आली. भडगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं पोलीस नाईक नरेंद्र विस्पुते, रवींद्र पाटील यांनी देखील या ठिकाणी चोख बंदोबस्त बजावलाय. यावेळी विविध कार्यक्रम देखील या ठिकाणी गावामध्ये राबवण्यात आले होते. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव, भडगाव.
परिस्थितीला शरण न जाता परिस्थितीवर मात करणारे कार्यसम्राट माननीय श्री प्रकाश लोंढे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त पी एल ग्रुप Maharashtra राज्य. परिस्थितीला शरण न जाता परिस्थितीवर मात करणारे कार्यसम्राट माननीय श्री प्रकाश लोंढे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त पी एल ग्रुप Maharashtra राज्य.